काय झाला?
जीवन दादा लय भूक लागली रे.
चल मग वडापाव खायला जाऊ आपण.
वडापाव नको रे, पक्कीच भूक लागली.
अरे हा चल.
चायनीज खायला जायचं. आणि मी आजोबाला फोन लावतो का?
मी ओमकारला पण लावितो. हॅलो ओमकार, आपल्याला चायनीज खायला जायचे, निघून ये वर चालला.
हॅलो हॅलो आजोबा, तू आणि मुक्याला घेऊन ये चायनीज खायला जायचं आपल्याला. हा ये लवकर. तो पण येतो राजू दादा ना, मुक्याला पण घेऊन येतो.
चल, जीवनचा फोन आलाय. हॅलो, हा बोल ना जीवन. चायनीज खाल्लं का? हा चल ना जाऊ. हा चल, निघतो निघतो. बाबा पैसे आहेत ना?
नाही रे.
चायला माझ्याकडून पैसे नाही रे. एक काम करू, चल आपण त्यांचा फुकाट खाऊ ना पळू.
चला आपण.
करा करा.
तेव्हा
चल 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 चल, पहिले चल, बाहेर ये, बाहेर ये, पहिले बाहेर ये, पहिले बाहेर ये, बाहेर ये. चप्पल घाल पहिले, चप्पल घाल, चप्पल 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 घाल पहिले, चप्पल घाल. आपल्याला चायनीज खायला आहे, चायनीज. हा लवकर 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 चल, लवकर लवकर. मी आहे ना, मी आहे. तू चल, मी आहे, चल चल चल, मी आहे, चल चल, मी आहे, चल बुट घाल, चल चल. हा माझी आहे ना, चल चल. नाही, चल आता लवकर चल. आहे आहे माझी माझी आहे मग चल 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 लवकर. आहे आहे, चल चल तू चल तू चल बघ चल. काय झाला? हम्म आहेत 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 आहेत, चल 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 चल, आहेत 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 आहेत. अरे बाबा, चल चल.
काय रे, चला ना राधा.
थांब, ते पण येतात दोघ जण, आजू आता तो मुक्का.
कोण? हा मग चला.
हा चल चल चल. ए चला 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 चला. आई आई चल, तू पुढे चल, तू पुढे चल, पुढे चल. याला याला अरे ताप काय करू रे म्हणजे तिथे गेलो. आई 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 आई, थांब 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 ना दोन मिनिटं, जरा धीरे जरा चुप जरा. एक काम कर ओम्या आहे ना, तुम्ही तिघं, तू सम्या तू गाडी घे, तुम्ही तिघे या, आम्ही तिघे येतो. जरा गाडी घ्या तुम्ही. गप कर त्याला.
बस, थांब थांब, बस बस. चल, धरून ठेव, धरून ठेव याला, धरून. ए, धरून ठेव. हो हो हो. होय. काय आलं गाडीला? अरे, काय करू?
नको नको नको, त्याला नको देऊ.
नाही, तू एक काम कर, तू गाडी लोट लोट, लोटा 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 लोट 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 लोट.
हा. ये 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 ये.
तू लोट लोट. चल, देऊ, देऊ. बस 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 बस. मी काय करू त्याला? बंद आहे सर. जाऊ दे, बंद आहे आता. बंद आहे आता. हो. याला घ्यायला सांगितलं, याला घ्या.